करावं लागेल निश्चितच.
नक्की आपण
म्हणजे हे धोकादायक ठरू शकतं खरं तर. पण सुवर्णा, म्हणजे चर्चा तर आपली सुरूच आहे, पण या सगळ्याच्या मध्ये आणखीन काही घडामोडी अशा आहेत. सखी केंद्र ही एक वेगळी संकल्पना जी आहे मतदारांना, म्हणजे काय म्हणूयात की आपण मतदान केंद्रावरती गेलो, आपल्याला छान तिथं सगळं व्हिज्युअली काही वेगळं बघायला मिळतंय, तर अशी एक सखी केंद्र जी आहेत, हा
सुशोभित केलेली ही सगळी मतदान केंद्र असतात. आगळ्या वेगळ्या पद्धतीने मतदार राजाचं स्वागत केलं जातं. काही ठिकाणी मतदाराला गंध लावलं जातं, काही ठिकाणी फूल दिलं जातं आणि असं अशा मतदान केंद्रांवर स्वागत केलं जातं, ज्याचं नाव ठेवलं गेलंय सखी मतदान केंद्र. लोकसभेमध्ये सुद्धा अशी मतदान केंद्र बघायला मिळाली ज्याची खूप चर्चा झाली, कौतुक झाली. बघा, वांद्रेचं हे मतदान केंद्र आहे, एका शाळेचं हे मतदान केंद्र सखी मतदान केंद्र तयार केलंय. फुलांनी सुशोभित करण्यात आली आहे त्याची एंट्री, म्हणजे जातानाचा जो परिसर असतो सगळा तो.
रांगोळी काढण्यात आली आहे आणि याचबद्दल माहिती दिली आहे आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे डोके यांनी.
प्रत्येक मतदान केंद्रामध्ये एक आहे सखी मतदान केंद्र, जे बेसिकली महिला सक्षमीकरणाचा संदेश देत आहे आणि त्यापैकीच एक मतदान केंद्र बांद्रा वेस्टमधलं जिथे मी आहे आणि आपण बघतोय की महिला सक्षमीकरणाचा संदेश देण्यासाठी या अशा पद्धतीनं हे इथलं केंद्र हे असं उभारलं गेलं आहे. जिकडे ही स्टँडी बघतोय आपण, जे महिलांनी जे कर्तृत्व दाखवलं आहे त्यांचे फोटोज आहेत, जिजामाता आहे, राणी लक्ष्मीबाई आहे आणि त्याचबरोबर एक सुंदरशी रांगोळी. इथे येणारा म्हणजे जर आपण हे पोलिंग सेंटरचं जर आपण नंबर बघितला दोनशे पंचावन्न आहे, इथे येणाऱ्या प्रत्येक मतदात्याला काहीतरी स्पेशल फिलिंग यावी असं आहे. एकंदर आपण बघतोय फुलांनी सजवलेले तर आहेच, पण विशेष जर काही असेल महत्त्व तर इथला प्रत्येक कर्मचारी जो आहे तो महिला आहे. मग अगदी बाहेरचे सिक्युरिटीवर तैनात असलेले पोलीस ऑफिसर असू दे किंवा मग आतमध्ये मतदानासाठी कामकाज करणारे लोक असू दे, हे सगळेजण या महिलाच आहेत.
सखी मतदान केंद्रावर सगळ्या काम करणाऱ्या या महिला असतात, सगळे अधिकारी हे महिला असतात आणि ते काम करत असतात. हेही एक विशेष एक महत्त्वाची बातमी साताऱ्यातून येते आहे, त्याकडे आपण वळणार आहोत.
आता या क्षणाची ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय. सातारा पोटनिवडणुकीत आतापर्यंत अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे.
लोकसभा पोटनिवडणूक आहे साताऱ्यातली, महाराष्ट्रभरात एकच लोकसभेची पोटनिवडणूक होतीये आणि वाईमध्ये चव्वेचाळीस पूर्णांक साठ टक्के मतदान झालंय. आमचे प्रतिनिधी किरण मोहिते यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. किरण, एकमेव जागा लोकसभेची पोटनिवडणूक साताऱ्यात होत होती, उदयनराजे भोसले निवडणुकीला सामोरे जात आहेत, काय सांगशील, काय अपडेट?
नक्कीच आता जी विधानसभेची निवडणूक आहे यासोबत आता साताऱ्यातील जी लोकसभा निवडणूक आहे ही घेतली जात आहे. यामध्ये आतापर्यंत ती तीन वाजेपर्यंत जी टक्केवारी आहे ती जवळपास अठ्ठेचाळीस टक्के एवढी एवढं मतदान झालेलं आहे. लोकांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद या ठिकाणी मतदानाला मिळत आहे. काल पाहायला गेलं तर या भागामध्ये पावसाचा जोर जोरात होता, मात्र आज पावसाने उघडीप दिल्यामुळे ही जी टक्केवारी आहे ती होऊ शकलेली आहे.
किरण, गेल्या वेळेच्या तुलनेत आत्ताची टक्केवारी जास्त आहे की घसरली, काय नेमकं?
अ, गेल्या वेळच्या तुलनेपेक्षा यावेळची जी टक्केवारी आहे ती वाढलेली आहे, अशा प्रकारचं चित्र आता सध्या स्पष्ट होत आहे.
नक्की. आणि अजून काही कालावधी उरलेला आहे, मतदान अजून व्हायचं आहे. मतदान बाहेर पडा आणि नक्की करा एवढी विनंती किंवा एवढं आवाहन सगळेच आपल्याला करताना बघायला मिळत आहेत. आपण या आणि अशा सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून असणार आहोत, चर्चाही करणार आहोत.